वाजवून स्वागत करायचं आहे. आनंददायी पद्धतीने.
या ठिकाणी अगदी पाचच मिनिटात सुरुवात होणार आहे. सगळ्यांनी कृपया एका रांगेत उभारून घ्या. प्रथम मुले उभारतील, त्यानंतर मुलं उभारतील, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक उभारतील, याची कृपया दक्षता घ्यावी.
अपार्टमेंट कोपरा, Narute sir, Hippargi madam, Suryavanshi madam, Shinde sir, Pindipol दवाखाना जाऊन उभा राहायचं आहे. स्पर्धा लगेचच सुरू होत आहे. संस्थेचे अध्यक्ष श्री आगमन लवकरच होणार आहे. स्पर्धेला पाचच मिनिटात सुरू होत आहे. तरी सर्व
జరుగులు మీరు వాడు వాడు ఒక్కని తిరుగుతా ఊరుకో వీడు. బస్ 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 బస్.
हा.
ఆగుతారా?
ముందలేనా? ఏ బావా వా ముందు ఇట్లానే చెప్తారా? మనకు జస్ట్ ఓన్లీ తీసుకున్నాను. चला रे, पळायला पळा की हा दोस्तासाठी सांगतो का मॅरेथॉन आहे काय कळतं का तुला? पळायचं असं आहे अंदर शॉर्टकट कुठं ए लीला बंदी होता वो सर शॉर्टकट आ रहा है.
ఉమ్.
गोंधळाची गोळी आहे का मग?
ఉమ్.
मला शॉर्टकट वर कुठं मला गेस्ट ओनली रिस्क नाही. ए ए सरळ पळा की रे.
गेले आणू.
Live recording recording. अण्णा भेटून का हम्म. वरती उचल रे कॅमेरा, कॅमेरा वरती उचल, वरती उचल, खाली दाब. हे बघा चल.
नंतर पाणी घ्या. अकरावीच्या मुलांना विनंती आहे की ते उजवीकडे यायचे आहे. अकरावीच्या विद्यार्थ्यांना त्यांना विनंती आहे की त्यांनी उजवीकडे उजवीकडे इथे यायचे, बाकीचे सर्वजण बसून घ्यावं. या ठिकाणी आपले भाग यावं, बाकीचे सर्व विद्यार्थी बसून घ्यावं. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी बसून घ्यावं.
बस रे बस रे जरा बस.
हॅलो, ठेवलं का पाणी तिथं? पाणी ठेवलं का तिथं पाणी? ठेव ठेव, ये लवकर इकडे.
ए ॲम्ब्युलन्स.
शांत बसून घ्या आणि आपल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे.
करावी. बट आज ची जयंती आपल्याला साजरी करावी लागते, हीच एक गोष्ट वेदनादायक आहे. बट सर्व आयोजकांनी हा जो एक मॅरेथ भव्य मॅरेथॉन स्पर्धा विडी घरकुल भागामध्ये आयोजित कर केली आहे. आता सोलापुरात त्याप्रमाणे दरवर्षी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित होत असते, बट या भागात ही पहिलीच मॅरेथॉन स्पर्धा एवढ्या भव्य प्रमाणात आयोजित करणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. त्यासाठी वेगवेगळे आयोजकांनी जे काही सहभाग नोंदवलाय याच्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आताच प्रथमेशनी सगळं सांगितलं आहे की महेश अण्णांनी केलेलं कार्य या भागामध्ये इथली जनता कधी विसरू शकत नाही. अण्णांचं नेहमी हे होतं की कोणाशी सगळ्यांना घेऊन अण्णा एकत्र चालत होते, त्यामुळे एकता मॅरेथॉन नक्कीच त्यांच्या कार्याला शोभण्यासारखे आहे. भविष्यातही अण्णांचं सामाजिक कार्य असू दे, राजकीय कार्य असू दे, या भागात आम्ही कोठे परिवार म्हणून असंच सुरू ठेवू. आणि उद्या तुम्हाला माहिती आहे की महेश अण्णांच्या जयंतीनिमित्त विडी घरकुल संभाजीराव शिंदे विद्या मंदिर शाळेत आपण एक भव्य आरोग्य शिबिर इथे आयोजित करत आहोत. फक्त आयोजित आरोग्य शिबिर आयोजित नाही तर तेथे मोफत औषध उपचारही देत आहोत. आणि मागच्या वेळेला इथे एक आयोजित आरोग्य शिबिर आपण आयोजित केलं होतं, त्यावेळेला फक्त पोटविकार संबंधित होतं. त्यावेळेला नेत्र तपासणी आहे मशीनद्वारे, चष्मा वाटप आहे त्या कार्यक्रममध्ये, स्त्रीरोग तपासणी आहे, बालरोग तपासणी आहे. तर वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ डॉक्टर्स उद्या उपस्थित राहणार आहेत. जिल्हाधिकारी साहेबही येणार आहेत कार्यक्रम.
हा जोगू जोगू सर, टाळ्या वाजून स्वागत करा, अभिनंदन करा. द्वितीय क्रमांक आहे रणवीर सिंग सुनील सिंग परदेशी. टाळ्या वाजून अभिनंदन करा. आणि मुलामध्ये प्रथम आलेला क्रमांक आहे बालाजी गोपाल सुरम. मुलामध्ये प्रथम क्रमांक बालाजी गोपाल सुरम. वरच टाळ्या वाजून सगळ्यांनी अभिनंदन करा, अभिनंदन करा. तृतीय क्रमांक आहे करा. द्वितीय क्रमांक आहे श्रावणी राजू गुंडला. आणि मुली टाळ्या वाजून सर्वांनी अभिनंदन करा.
तृतीय क्रमांक, द्वितीय क्रमांक आहे किशोर यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि याच्यात एक खास बक्षीस एक आहे. एवढ्या मॅरेथॉन करतो, एकच महिला धावलेली आहे एवढ्या मॅरेथॉन मध्ये, त्यांचा विशेष या ठिकाणी सत्कार होत आहे. एक नंबर टाळ्या वाजवून स्वागत करा की सगळ्यांना जोरात एकदा.
प्रतियोगितामध्ये आपण सहभाग होणं हा फार महत्त्वाचा भाग असतो, त्यामुळे तुम्ही सर्वांनी सहभाग घेतलात, त्यामुळे तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक जे सकाळी योगा करत असतात, बी ग्रुपमधले सामल काका असतील, गुन्नाल साहेब असतील, हे सगळेजण या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी घेतले, त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वजण इथं आलात. मला वाटतं आता परीक्षेचा काळ सुद्धा आहे, अकरावीची परीक्षा मला वाटतं आजच आहे आणि पाच तारखेपासून इतर विद्यार्थ्यांची परीक्षा आहे. मी त्यांना सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही चांगला अभ्यास करून निश्चित भविष्यात चांगलं यश आपण मिळवाल एवढी अपेक्षा व्यक्त करून ही देवाचरणी प्रार्थना करून सर्वांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी कुमुदताई अंकाराम असतील, शशिकांत केंची मेंबर असतील, इंजामुरी साहेब असतील, गुरु कापसे साहेबांनी नाश्त्याची सोय केली, त्यांचे सहकारी असतील, हे सर्वांनी इथं हातभार लावल्यामुळं निश्चितच मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करून शुभेच्छा देऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
एक राहून गेलता.
असेल की अशा आरोग्य शिबिरची आपण आपल्या आरोग्य मॅरेथॉन मध्ये सहभागी झालेली स्पर्धा आज खरं म्हणजे
शांत बसून घ्या आणि आपल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे.
हळू घ्या, हळू घ्या.
हो, सगळ्यात पहिलं मी आले इथे.
तुम्ही बक्षीस द्या.
सगळ्यात पहिलं.